नाही. आम्ही एकाच ठिकाणी प्राध्यापक, मुख्याध्यापक म्हणून एकाच संस्थेत काम करत होतो. असे माझे मित्र स्नेही प्राध्यापक लहाने सर यांना विनंती करतो की या शुभप्रसंगी आपल्या शुभेच्छा मार्गदर्शन करावं.
शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, आई जिजाऊ, माता रमाई, आई सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. आमचे चिरंजीव लहानेजी सचिन लहाने, या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार माझे मित्र भानुदासजी लकडे साहेब, सोनवणे साहेब, या ठिकाणी ज्येष्ठ विधितज्ञ आदरणीय कस्तुरे साहेब आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील साजरा होत आहे, त्याबद्दल मी आयोजकाचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि ही लावलेली ज्योत भविष्यात वर्षानुवर्षे अशीच तेवत राहो यासाठी देखील मी त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि थांबतो.
धन्यवाद लहाने सर. यानंतर आजच्या ह्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सन्माननीय प्राध्यापक SP sir यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं प्रमुख मार्गदर्शन करावं.